मंडळी, संपूर्ण भारतात एकूण 51 शक्तिपीठे असून त्यापैकी महत्त्वाची 3.5 शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रात आढळतात. महाराष्ट्रातील या नावाजलेल्या शक्तिपीठांपैकी प्रथम शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी माता, दुसरे शक्तिपीठ तुळजापूरची आई भवानी माता, तर तिसऱ्या क्रमांकाचे शक्तिपीठ माहूर गडावरील रेणुका माता, तसेच सप्तशृंगी या नावाने ओळखले जाणारे अर्धपीठ नाशिक जिल्ह्यात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Tulajapur येथील आई भवानी मातेचा संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण पाहून आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवावी. मंडळी, प्रत्येक देवी देवतांचे अवतार धारण करण्यामागे काहीतरी ठोस कारण असते. आपण आई तुळजा भवानी मातेने या पृथ्वी तलावर का अवतार घेतला होता यामागची कथा जाणून घेणार आहोत. कृतयुगातील ही कथा आहे. एक महान तपस्वी असणारे कर्दम ऋषी यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाण्यास निघाली होती, परंतु तिच्या गुरुने तिला सती न जाण्यास विनंती केली. तेव्हा आपल्या पुत्रास आपल्या गुरुच्या स्वाधीन करून ती तपश्चर्या करण्यास बसली. अनुभूती ध्यानस्थ बसलेली पाहून कुकर नामक राक्षसाने तिची तपश्चर्या भंग करून तिचे पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र तिला त्याची अत्यंत भीती वाटली. ती घाबरून पळत सुटली. तेव्हा कुकर राक्षस देखील तिच्या मागे धावत सुटला. मात्र तिने त्यावेळी आई भगवती मातेचा मनापासून धावा केला. अनुभूतीने आपले पावित्र्य रक्षण करण्यासाठी भगवती मातेचा मनापासून केलेला धावा पाहून आई भगवतीला अनुभूतीची दया आली आणि काही क्षणात देवी प्रगट होऊन तिने त्या राक्षसासोबत युद्ध केले व त्याचा वध केला. आई भगवती आपल्या हाकेला त्वरित धावून आली याचा आनंद तेव्हा अनुभूतीला झाला. तिने देवीला इथल्याच पर्वतात कायमचे वास्तव्यास राहण्याची विनंती केली. त्यावर अनुभूतीच्या विनंतीला मान देऊन त्या पर्वतात देवीने आपले वास्तव्य स्वीकार केले. भक्त अनुभूतीच्या हाकेला प्रेरणेने धावून येणारी देवी पुढे त्वरिता तसेच तुळजा म्हणून ओळखली जाऊ लागली. काही दिवसांनी या तुळजा शब्दाचे रूपांतर तुळजा असे झाले. तेव्हापासून भगवती मातेला Tulja bhavani म्हणून ओळखले जाते. संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवता म्हणून प्रसिद्ध असणारी आई भवानी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असते. आपल्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या भक्ताच्या प्रत्येक संकटात ती सदैव धावून येत असते. उदाहरण द्यायचे झाले तर वेगवेगळ्या युगात देवीने आपल्या प्रिय भक्तांसाठी अवतार धारण केला आहे. अनुभूतीसाठी कृतयुगात, श्री रामप्रभूसाठी त्रेतायुगात, धर्मराजासाठी द्वापरयुगात, तर या कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी देवीचा कृपा आशीर्वाद नेहमीच राहिला. Aai tulja bhavani भोसले घराण्याची कुलदेवता होती. छत्रपती शिवराय हे आई भवानीचे निश्चिम भक्त होते. शिवाजी महाराजांच्या युद्धात अधिक यश यावे याकरिता त्यांना आई भवानी मातेने एक तलवार भेट दिली होती, अशी देखील सर्वत्र आख्यायिका सांगितली जाते. 3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हणून प्रसिद्ध असणारे आई तुळजा भवानीचे मंदिर आताच्या धाराशिव जिल्ह्यातील Tulajapur येथे आहे. आई तुळजा भवानीचे मंदिर हे समुद्र सपाटीपासून सुमारे 2600 फूट उंचावर आहे.
आई भवानीचे मंदिर बालाघाट पर्वतरांगेत असून एका कडे पठारावर वसलेले आहे. याच डोंगराचा उल्लेख पुराणात यमुनागिरी पर्वत असा केला जातो. नंतर इथल्या परिसरात चिंचेच्या वृक्षाचे प्रमाण अधिक असल्याने याच गावाला लोक चिंचपूर असे देखील म्हणू लागले. नंतर आई तुळजा भवानीच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या भूमीचे नाव Tulajapur असे झाले. आई भवानीच्या दर्शनासाठी संपूर्ण भारत देशातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. इथे येण्यासाठी प्रत्येक भागातून बस सुविधा उपलब्ध आहेत, तर काही भागात रेल्वे सुविधा देखील उपलब्ध आहेत. पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारे सर्व भाविक येताना आई तुळजाभवानीचे दर्शन करूनच गावाकडे जातात. हे ठिकाण सोलापूर येथून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर आहे. भवानी मातेच्या मंदिरात दोन प्रवेशद्वार असून एकास राजमाता जिजाऊ महाद्वार तर दुसऱ्याला राजे शहाजी महाद्वार अशी नावे देण्यात आले आहेत. मंदिराच्या जवळ जाईपर्यंत मंदिराचा कळस आपल्याला दिसत नाही. मंदिराचा परिसर अत्यंत मोठा असून भवानी मातेच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्यांची रचना केलेली आहे. या काही पायऱ्या उतरल्यावर सुरुवातीला महाद्वार लागते. भवानी मातेच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा म्हणून ओळखले जाते. भक्त परमार यांचा इतिहास सांगायचा झाला तर ते आई भवानीचे महान भक्त होते. त्याने आपले मस्तक सुमारे 7 वेळा कापून आई भगवती चरणी अर्पण केले होते. अशा रचनेला श्लोक सुद्धा त्या दरवाजावर आपल्याला पाहायला मिळतो. महादरवाजावरील कोरीवकाम अत्यंत नक्षीदार असून हेमाडपंथी स्वरूपाचे आहे. दरवाजाजवळच श्री नारद मुनींचे दर्शन होते. पुढे काही अंतर गेले की कल्लोळ नावाचे तीर्थ लागते. जेव्हा आई भवानी तुळजापुरात वास्तव्यास आली होती तेव्हा हे तीर्थ उत्पन्न झाले असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे पृथ्वीवरील सर्व जलतीर्थ या तीर्थात सहभागी होण्यासाठी धावून आले. यामुळे एकच कल्लोळ उठला, म्हणून या तीर्थास Kallol tirth हे नाव दिले. या तीर्थाच्या समोरच काही अंतरावर गोमुख तीर्थ आहे. यातून नियमित रूपाने पाण्याचा ओघ वाहत असतो. तिथे श्री दत्तगुरूंच्या हस्तप्रक्षालनाचे ठिकाण आहे. त्याच्या लगतच आपल्याला अमृतकुंड पाहायला मिळतो. थोडा अलीकडे गेलं तर सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. पुढे निंबाळकर नामक दरवाजा आहे. हा दरवाजा ओलांडल्यावर आई भवानीच्या मंदिराचा कळस आपल्याला दिसतो. हा कळस पंचधातूंनी तयार करण्यात आला आहे. मंदिराच्या आवारात होमकुंड असून त्यावर आता शिखर देखील बांधण्यात आले आहे. संपूर्ण मंदिराचं सभामंडप अत्यंत भव्य असून तो जवळपास तब्बल 16 खांबापासून बांधण्यात आला आहे. आई भवानी मातेचा गाभारा पश्चिम दिशेस असून होमाच्या डाव्या बाजूला मंडप उभारलेला आहे. काही इतिहासकारांच्या मते आई तुळजाभवानीचे मंदिर हेमाडपंथी स्वरूपाचे असून मंदिराची रचना पुरातन आहे. तर काही अभ्यासकांच्या मते हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन काळातील मानले जाते. देवीच्या दर्शनासाठी 5 मजली इमारत उभारली असून धर्मदर्शन व मुखदर्शन असे 2 भाग करण्यात आले आहेत. गाभाऱ्याच्या एकदम मधोमध चांदीच्या सिंहासनावर भवानी मातेची मूर्ती आरूढ झाली आहे.
भवानी मातेची मूर्ती गंडकी शिळेपासून बनवलेली असून तिने विविध प्रकारातील शस्त्र व अस्त्र धारण केलेले आहेत. आई भवानीच्या गाभाऱ्याच्या पत्रा संपूर्ण चांदीयुक्त आहे. त्या दरवाजाच्या गाभाऱ्यावर अद्भुत असे नक्षीकाम करण्यात आले आहे. आई भवानीची मूर्ती पाषाणाची असून तिची उंची 3 फूट आहे. मूर्तीचा प्रकार स्वयंभू असून मूर्ती अत्यंत प्रसन्न व तेजस्वी भासते. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी सिंहासनावर उभ्या अवस्थेत आरूढ असून तिच्या मस्तकावरील मुकुटातून केसांच्या काही बटा बाहेर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आई भवानीच्या हातामध्ये विविध स्वरूपाची आयुधे धारण केलेले आहेत. त्यामध्ये त्रिशूल, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र तसेच एका हातात राक्षसाची शेंडी पकडलेली आहे. पाठीवर बाणांचा भाता घेतलेला आहे. आई भवानी मातेने एका हातामध्ये महिषासुराची शेंडी धरली असून दुसऱ्या हाताने त्याच्या पोटात त्रिशूळ घुसवलेला आहे. देवीच्या उजव्या पायाखाली त्या राक्षसाचे मुंडके असून डाव्या बाजूला सिंह व महान तपस्वी मार्कंडेय ऋषीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र तर डाव्या खांद्याजवळ सूर्य कोरलेला आहे. देवीच्या मूर्तीला स्पर्श करण्यास सक्त मनाई आहे. आई भवानी मातेची पूर्वी दिवसातून 3 वेळा पूजा केली जायची, परंतु आता मात्र ती 2 वेळा करण्यात येते. पहाटे आणि सायंकाळी नित्यनेमाने देवीची पूजा केली जाते. गाभाऱ्यापासून जवळच उत्तर दिशेला मातेच्या निद्रेसाठी चांदीचा पलंग असून प्रशस्त शयनगृह आहे. आई भवानीसाठी स्नानगृहाची व्यवस्था केलेली आहे. आई भवानी वर्षातून 3 वेळा निद्रा अवस्थेत धारण करते. ते पुढील प्रमाणे अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी, पौष शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी व भाद्रपद वद्य अष्टमी ते अमावस्या. इतर वेळी आई भवानी सदैव जागृत अवस्थेत असते. Tulajapur येथे आई भवानीच्या नावाने वर्षातून अनेक उत्सव साजरे केले जातात. आई भवानीची मूर्ती चल स्वरूपाची असल्याने प्रत्यक्ष भवानी मातेला पालखीत विराजमान करून मिरवणूक काढण्याची पद्धत आहे. नवरात्र उत्सवात Tulajapur येथे भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. या नवरात्रीच्या काळात 9 दिवस देवीची दररोज महापूजा केली जाते. या काळात अनेक भागातील भक्त आपल्या पालख्या घेऊन तुळजापुरात दाखल होतात. देवीला अनेक अलंकार या काळात घातले जातात. त्यातला एक प्रकार म्हणजे छबिना उत्सव होय. आई तुळजाभवानी मातेचा छबिना उत्सव म्हणजे काय, तर आई भवानी मातेची उत्सव मूर्ती तिच्या अनंत वाहनांपैकी एका वाहनावर आरूढ करण्यात येते व तिला पालखीमध्ये आसनस्थ करून तिच्या पादुकांची संपूर्ण मंदिराच्या भोवती मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीला छबिना असे म्हटले जाते. आई तुळजाभवानी मातेचा हा उत्सव दर मंगळवारी तसेच पौर्णिमेच्या एक दिवस आधी व पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. कोजागिरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हा उत्सव साजरा न करता हाच उत्सव पुढे दिवाळी पाडव्याच्या दिवशी साजरा करण्यात येतो. तसेच फाल्गुन पौर्णिमेला हा उत्सव साजरा न करता चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला हा उत्सव साजरा करण्यात येतो. आई भवानी मातेच्या निद्रा काळात हा छबिना उत्सव साजरा केला जात नाही.
छबिना उत्सवाचे महत्त्व सांगायचे झाले तर या उत्सवाच्या काळात Tulajapur परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. हा छबिना ज्या ठिकाणी उभा केला जातो तिथूनच सर्व गावांचे सीमा अधोरेखित आहेत. सर्व भाविकांच्या मते देवी इथे उभ्या राहिल्यावर तिला संपूर्ण विश्व पाहता येते. त्यामुळे आई भवानी सर्व भक्तांना संकटातून बाहेर काढण्यास मदत करते. या पालखीसमोर पोत पाजळून आई भवानी मातेच्या नावाचा जयघोष केला जातो. इथे अनेक भक्त आपल्यातील कला मोठ्या आनंदाने सादर करतात आणि गीत गाऊन वाद्य वाजवली जातात. विविध भागातून नामांकित गोंधळी आपली कला सादर करण्यासाठी तुळजापुरात दरवर्षी आपली हजेरी लावतात. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आई भवानीची मूर्ती तिथल्या पिंपळाच्या पारावर आदरपूर्वक आणून प्रशस्त अशा पालखीत विराजमान करण्यात येते. पालखीवर हळदी कुंकवाची उधळण करून मोठ्या थाटात संपूर्ण मंदिराभोवती प्रदक्षिणा घातली जाते. या उत्सवात अनेक ठिकाणाहून भाविक भक्त आपली हजेरी लावतात. याच काळात ग्रहण कालावधी असल्याने या ग्रहण काळात भवानी माते पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून सोवळ्यात ठेवण्यात येते. तोपर्यंत कुठलाच साजशृंगार देवीने धारण केलेला नसतो. नंतर ग्रहण कालावधी समाप्त झाल्यानंतर स्नानगृहामध्ये देवीला स्नान घालून देवीची महापूजा केली जाते. या देवीच्या नियमित पूजेचा मान सुरुवातीपासूनच भोपे कुळातील पुजाऱ्यांना दिला जातो. प्रत्येक विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आई भवानीचे दागिने मांडण्यात येतात. या सर्व अलंकारापैकी एक अलंकार छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने आणून आई भवानीस अर्पण केलेला आहे. तो दागिना आजही आपल्याला पाहायला मिळतो. तुळजापुरात चैत्र महिन्यात सुद्धा मोठा उत्सव भरतो. तसेच दिवाळीमध्ये नरक चतुर्दशीला तुळजापुरात काळभैरव भेंडोळी उत्सव भरवण्यात येतो. तेव्हा देखील जवळपासच्या परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. सोलापूर ते Tulajapur हे अंतर अगदी 45 किलोमीटर असून सोलापूरवरून Tulajapur येथे येण्यास बस व रेल्वे सुविधा तसेच खाजगी वाहनाची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. आई तुळजा भवानी मातेचा इतिहास अत्यंत महान असून तो वर्णावा तेवढे शब्द अपुरे पडतील. तरी देखील आई भवानी मातेची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ही सर्व माहिती पूर्ण बरोबरच आहे असा माझा अजिबात दावा नाही, परंतु चुका न होऊ देता हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला ही माहिती जर आवडली तर नक्की मित्रमंडळींना शेअर करा. Aai tulja bhavani तुमचे कल्याण करो.